इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच EVM मध्ये नोटाचा पर्याय असताना राज्यभरात बिनविरोध नगरसेवक कसे काय निवडून आले? याबाबत सुप्रीम कोर्ट नेमकं काय सांगतंय? सोशल मीडियावरती जनतेमध्ये, सामान्यांमध्ये इतका संताप का वाढलाय? बिनविरोध निवडून आलेला नगरसेवक खरोखरच इतका लोकप्रिय असतो का? आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने देखील या बिनविरोध आलेल्या नगरसेवकांबद्दल, त्यांच्या निवडीबद्दल दंड थोपटलेत का? बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक अडचणीत आलेत का? यासाठी आजचा हा व्हिडिओ बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यभरात निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे. महानगरपालिका क्षेत्रातील या सगळ्या निवडणुका अतिशय लक्षवेधी पद्धतीने लढल्या जात आहेत. परंतु लढण्या अगोदरच या निवडणुकांमध्ये दबाव आणून, पैशाचं तंत्र वापरून, मारहाण करून किंवा खुनाच्या धमक्या देऊन काही लोक नगरसेवकपदी बिनविरोध निवडून आलेत का, याबद्दल राज्यातील जनतेमध्ये कुतूहल आहे. आणि हे कुतूहल जितकं आहे तितकंच कुतूहल हे आहे की EVM मशीनमध्ये नोटा नावाचा पर्याय आहे. नोटा म्हणजे नन ऑफ the above. वर असलेले जेवढे उमेदवार आहेत यापैकी एकही उमेदवार आम्हाला आवडलेला नाही किंवा तो निवडणूक लढवून नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी होण्याच्या लायक नाही, असाच अर्थ नोटा या पर्यायाचा होतो. EVM मध्ये नोटाचा पर्याय असताना नगर जिल्ह्यामधील ahilyanagar महापालिकेसाठी 5 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. त्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे 2, भाजपाचे 3 असे 5 उमेदवार ahilyanagar जिल्ह्यामध्ये बिनविरोध निवडून आले. आणि त्यामुळं ahilyanagar जिल्ह्यात देखील शंका, कुजबूज आणि लोकशाहीची चेष्टा सुरू झाली की काय, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. 194 उमेदवारांनी माघार घेतली आणि आता रिंगणामध्ये ahilyanagar सारख्या मोठ्या जिल्ह्यातील महापालिकेमध्ये 283 उमेदवार उरलेले आहेत. म्हणजे 194 उमेदवारांनी ही माघार कशासाठी घेतली, त्यांच्यावरती काही दबाव आले का किंवा त्यांना काही धमक्या देण्यात आल्या का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. अशाच पद्धतीने ahilyanagar जिल्ह्यातीलच शिर्डी नगर परिषदेमध्ये सुद्धा एक उमेदवार हा बिनविरोध निवडून आला होता. त्यावेळेस देखील rahata तालुका आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघात चर्चा सुरू झाली होती की EVMचं मशीन, त्यामध्ये नोटाचा पर्याय असताना ती फाईट नोटा विरुद्ध उमेदवार अशी का होऊ शकत नाहीत. जनतेत याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहेत. काहींनी तर थेट सोशल मीडियावरती लिहिलंय ही लोकशाहीची टिंगल सुरू आहे का, या बाबतीत अनेकांची मतमतांतर आहेत. मित्रांनो, या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्ट नोटाबद्दल काय सांगतंय? सुप्रीम कोर्टाने त्याच्या वेळोवेळी समोर आलेल्या याचिकांमधनं जाहीर केलं की बिनविरोध निवड ही असंवैधानिक नाही. कायद्यात जर एकच उमेदवार असला तर मतदान घ्यायलाच हवे अशी तरतूदच केलेली नाही. त्यामुळे आम्ही यात हस्तक्षेप करू शकत नाही. जो कायदा संसदेने पारित केलेला आहे तो लागू करण्यासाठी आमचं कामकाज असते, परंतु कायदा बनवणं हे काही आमच्या ताब्यात नाही. Representation of the People Act 1951 नुसार या सर्व गोष्टींकडे बघितलं जात आहे. सुप्रीम कोर्टाने थेट सांगितलंय की बिनविरोध निवड ही असंवैधानिक नाही, कारण कायद्यामध्ये समजा त्या EVM मशीनमध्ये कायद्यात जर एकच उमेदवार असेल तर मग मतदान घ्यायलाच हवं अशी तरतूद संसदेनेच केलेली नाही. आणि जर यात बदल करायचा असेल तर तो संसदेने किंवा निवडणूक आयोगानेच पुढाकार घेऊन यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने या गोष्टीवरती सांगताना, बिनविरोध बद्दल सांगताना थेट निरीक्षण नोंदवलेले आहे की बिनविरोध निवडून येताना त्या उमेदवाराने जर दबाव किंवा धमकी किंवा पैसे वापरून जर त्याने अशा पद्धतीने बिनविरोध जर तो निवडून येत असेल तर त्याला आव्हान देता येतं आणि त्यासाठी तुमच्याकडे पुरावे हवेत आणि असे तसे पुरावे नव्हेत तर ते ठोस पुरावे हवेत आणि जर असे पुरावे तुम्ही सादर करू शकलात तर ती निवडणूक ही रद्द होऊ शकते. या संदर्भात राज्यामध्ये अनेक ठिकाणी दबाव, मारहाण एवढंच काय, सोलापूरमध्ये तर मनसेचे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळासाहेब सरवदे यांचा माघारी नाट्यामध्ये खून पाडण्यात आलेला आहे, त्यांचा मर्डर करण्यात आलेला आहे. त्यामुळं संपूर्ण मीडियामध्ये, न्यूजमध्ये देखील या बिनविरोध निवडणुकीवरती, या बिनविरोध निवडणूक जिंकून आलेल्या उमेदवारांवरती थोडासा संशय व्यक्त करण्यात आला आहे. संपूर्ण राज्यभरात 69 जण हे बिनविरोध नगरसेवक निवडून आलेले आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जवळपास 44 बिनविरोध नगरसेवक आहेत, तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे देखील 22 उमेदवार या निवडणुकीत बिनविरोध म्हणून निवडून आलेत. अजितदादा पवार गटाचे NCPचे 2 उमेदवार जवळपास निवडून आल्याचं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, लोकशाहीची टिंगल किंवा जनतेमधलं आश्चर्य हे नुसतं सोशल मीडियावरतीच आता पाहायला मिळत नाही, तर कट्ट्या कट्ट्यावरती, गावागावात, पारावरती, हॉटेलमध्ये सर्वत्र ही चर्चा आहे की हे बिनविरोध हा प्रकार म्हणजे तुम्ही खरंच इतके लोकप्रिय असतात का? इतक्या वर्षानंतर, 7-8 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत. मधल्या काळात सगळ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक होते.
प्रशासक असल्यामुळं अनेकदा आंदोलनं झाली. लोकांमध्ये भावना होती की लवकरात लवकर या निवडणुका घ्या आणि आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी तिथं निवडून देऊ द्यात, जेणेकरून आम्ही आमच्या समस्या तक्रारी या लोकप्रतिनिधीला सांगू. ती स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे एक प्रकारची त्या गावातली, त्या शहरातली ती एक संसदच असते, ती एक लोकसभाच असते. आणि त्यातून लोकांना हेच सांगायचं होतं की 7-8 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत. मित्रांनो, अनेक पक्ष या निवडणुकांमध्ये उतरलेले आपण बघितले. आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, MIM असतील, हे इतर राज्यातील पक्ष देखील या महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये सहभागी झाले होते. इतकंच काय, तर तिकीट न मिळाल्यामुळं रडणारे किंवा श्रेष्ठींची, पक्षाच्या नेत्यांची मनधरणी करणारे अनेक जणांनी तिकीट नाही मिळाल्यानंतर बंडखोरी सुद्धा केली. तरी सुद्धा बंडखोरी असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात बिनविरोधचं पीक कसं काय निवडून येऊ शकतं, याबाबत आता राज्यातील निवडणूक आयोगानं देखील प्रत्येक जिल्हा कार्यालयामधील कलेक्टर असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील, यांच्याकडे सविस्तर अहवाल मागितलेला आहे. आणि या सविस्तर अहवालात त्यांना हे सगळं नमूद करायचं आहे की बिनविरोध होण्यासाठी किंवा माघार घेण्यासाठी या उमेदवारांवरती, या नागरिकांवरती कोणत्या प्रकारचा दबाव आला होता का, त्यांना मारहाण झाली का, त्यांना धमक्या देण्यात आला का, अशा पद्धतीने तो अहवाल राज्य निवडणूक आयोगापर्यंत जाणार आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं की नोटा हा पर्याय बिनविरोध समोर मैदानात ठाकला पाहिजे का? बिनविरोध आलेला उमेदवार हा जर योग्य नसेल तर नागरिकांनी त्या नोटाचं बटन दाबल्यास त्या वार्डातील ही निवडणूक रद्द होऊ शकते किंवा नोटाला जर जास्त मतदान पडलं तर मग तो बिनविरोध निवडून आलेला नगरसेवक खरोखरच लोकप्रिय होता की त्यांनी लोकशाहीमधील असंवैधानिक मार्गाचा, बेकायदेशीर मार्गाचा काही वापर केला की काय, अशा शंका देखील लोकांमध्ये उपस्थित होत आहेत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्यांचा निर्णय किंवा त्यांचं निरीक्षण नोंदवलेलं आहे की संसदेनेच अशा पद्धतीने जर करायचं असेल तर तो कायदा पारित व्हायला पाहिजे. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? नोटाचं स्थान काय? सुप्रीम कोर्ट आणि सोशल मीडियावरचा संताप, निवडणूक आयोगाने थोपटलेले दंड आणि बिनविरोध निवडून आलेले जे नगरसेवक आहेत यांच्याबाबत कलेक्टरकडे मागण्यात आलेला राज्य निवडणूक आयोगाचा अहवाल, तुमची मतं काय आहेत, ती नेमकी मतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गॉडफादर मीडिया चॅनल हे सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.